नमस्ते, कशा आहात सर्वजण? मस्त ना? गेल्या काही दिवसामध्ये मला खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की मॅम तुम्ही डिलिव्हरीनंतर वाढलेलं पोट कमी कसं केलं, आमच्याशी शेअर करा. तसेच अनेक बायकांच्या कमेंट्स होत्या की मॅम आमचं डिलिव्हरीमध्ये वाढलेलं पूर्ण वजन कमी झाले पण पोट काही आमचं कमी होत नाही, पोट कमी करण्यासाठी काही व्यायाम प्रकार असतील तर आम्हाला दाखवा. तर या सर्व कमेंटच्या बेसिसवरती मी आजचा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आले. काय होतं, गरोदरपणामध्ये आपलं वजन खूप वाढतं, आपल्याला खूप भूक लागते, मग आपण खूप खातो, त्या मानाने आपल्या कोणत्याच ॲक्टिव्हिटी होत नाही आहेत. मग जेवढ्या आपण कॅलरीज घेतोय तेवढ्याच कॅलरी आपल्या बर्न होत नाहीत किंवा खर्च होत नाहीत, त्यामुळे आपलं गरोदरपणामध्ये खूप वजन वाढतं. हे तुम्हाला समजलं नसेल, मी तुम्हाला साध्या भाषेमध्ये एक उदाहरण देते. जर आपण बँकेमध्ये रोज पैसे जमा करतोय, रोज पैसे भरतोय आणि आपण काहीच पैसे त्यातून काढत नाही बँकेतून, तर काय होणार, आपले एक दिवशी बँकेमध्ये खूप पैसे जमा होतील. त्याच पद्धतीने आपल्या शरीराचं सुद्धा सेम आहे. आपण जी खाण्यातून रोज ऊर्जा घेतोय ती आपण खर्च नाही केली कोणत्या ॲक्टिव्हिटी करून किंवा कोणता व्यायाम प्रकार करून, तर ती आपल्या शरीरामध्ये साठून राहते आणि आपलं वजन खूप वाढतं. तुम्ही बँकेमध्ये रोज पैसे जमा करताय, खूप साठतायत, ही चांगली गोष्ट आहे, पण रोज आपण खाण्यातून जी ऊर्जा घेतोय ती आपण खर्च करत नाही कोणत्या ॲक्टिव्हिटी किंवा कोणता व्यायाम प्रकार करून, हे चांगलं नाही आहे. जेवढ्या कॅलरीज आपण खाण्यामधून घेतो त्याच्यापेक्षा जास्त कॅलरीज तुम्हाला व्यायाम करून किंवा yoga करून खर्च करायचे आहेत, तरच तुमचं वाढलेलं वजन लवकर कमी होतं. तसेच डिलिव्हरी झाल्यानंतर सुद्धा आपण 3 ते 6 महिने पूर्णपणे आराम घेतो आपली बॉडी रिकवर होण्यासाठी, तर त्या पिरियडमध्ये सुद्धा आपलं वजन खूप वाढतं, विशेष म्हणजे पोट खूप वाढतं. तर ते कमी करण्यासाठी कोणते व्यायाम प्रकार महत्त्वाचे आहेत ते पाहूया. आज जे आपण व्यायाम प्रकार पाहणार आहे, हे जर तुमची नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर तुम्ही 3 महिन्यानंतर हे सर्व व्यायाम प्रकार करू शकता आणि तुमचं सी-सेक्शन झालं असेल तर तुम्हाला 6 महिन्यानंतर हे सर्व व्यायाम प्रकार करायचे आहेत. हे व्यायाम तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा करू शकता. फक्त तुम्हाला तुमचं पोट रिकामं असताना हे सर्व व्यायाम करायचे आहेत. मी कोणते व्यायाम प्रकार करून माझं डिलिव्हरीमध्ये वाढलेलं पूर्णपणे पोट कमी केलं, पोटाच्या बाजूची जी साईड फॅट असते ते कमी केलं, ते पाहूया. तुम्ही yoga करताना किंवा कोणता पण व्यायाम प्रकार करताना ज्या आसनाने किंवा व्यायाम प्रकारने तुमच्या पोटाला ताण येतो, स्ट्रेचिंग होतं, अशी जर तुम्ही रोज योगासने केली किंवा रोज व्यायाम प्रकार केले तर तुमचं डिलिव्हरीमध्ये वाढलेलं पोट लवकर कमी होतं. मी सुद्धा असंच केलं आहे. तर आपण पाहूया कोणते ते व्यायाम प्रकार आहेत.
सर्वप्रथम आपल्याला दोन्ही पायामध्ये जास्तीत जास्त अंतर घ्यायचं आहे. जेवढी हाईट जास्त तेवढं अंतर जास्त. दोन्ही हात वरती या पद्धतीने आणि कमरेतून खाली वाकायचं आहे आपल्याला या पद्धतीने. 1 2 3 या पद्धतीने. 1 2 3. कंटिन्यू तुम्हाला प्रत्येक व्यायाम प्रकार 1 मिनिट करायचा आहे या पद्धतीने. या आसनाने आपल्या पोटावरती प्रचंड प्रमाणात ताण येतोय, त्यामुळे आपल्याला हे पोट कमी करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आसन. या पद्धतीने 1 मिनिट कंटिन्यू करा.
गुडघे आपल्याला सरळच ठेवायचे, बेंड करायचे नाही आहेत. या पद्धतीने कंटिन्यू करा 1 मिनिट. जे काय प्रॉपर स्ट्रेचिंग होत आहे ते आपल्याला फील करायचं आहे. रिलॅक्स. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पाय राईट साईडला घ्यायचे, दोन्ही हात लेफ्ट साईडला. नेक्स्ट सुद्धा आपल्याला पूर्ण लेफ्ट साईडला जम्प करायचे, राईटचा पोर्शन लेफ्टला, लेफ्टचा राईटला. या पद्धतीने पूर्ण ह्याच्यामध्ये पोटाला, कमरेला जे काय स्ट्रेचिंग होते ते पूर्ण फील करायचं. कंटिन्यू 1 मिनिट करा या पद्धतीने. हे आसन सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे आपल्याला पोटाची फॅट कमी करण्यासाठी. रिलॅक्स. याने काय होतं, आपल्या पोटाला, पोटाच्या बाजूला प्रचंड प्रमाणात स्ट्रेचिंग होते, ते आपल्याला पूर्ण फील करायचं आहे. हे सुद्धा पोट कमी करण्यासाठी आसन अतिशय महत्त्वाचं आहे. नेक्स्ट आहे, नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात चेस्टच्या लेवलला ठेवायचे, पाय वरती घ्यायचे, हाताला आपल्या पाय टच करायचे या पद्धतीने, हळूहळू जम्प करायचे या पद्धतीने. हे सुद्धा तुम्हाला कंटिन्यू रोज 1 मिनिट करायचं या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हाताने नेकला पकडायचे या पद्धतीने, नी आणि एल्बोज टच करा अपोजिट या पद्धतीने. पोटाला जे काही स्ट्रेचिंग होते ते फील करायचं आहे या पद्धतीने. कंटिन्यू 1 मिनिट करायचं आहे. पायवरती उचला जास्तीत जास्त, पोटाला दाब द्या. रिलॅक्स. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला कंटिन्यू 1 मिनिट जम्पिंग जॅक करायचे त्या पद्धतीने. कंटिन्यू करा.
रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही पायामध्ये 30 डिस्टन्स घ्यायचं आहे. आपल्या हातामध्ये बॉल आहे, फील करायचं आहे. आपल्या पाठी कोणी तर खडं आहे त्याला तो द्यायचा आहे, परत त्याच्याकडून तो बॉल घ्यायचा आहे, परत अपोजिट साईड या पद्धतीने. याच्यामध्ये आपलं टार्गेट एवढंच पाहिजे की आपण राईटकडून टर्न केलं की लेफ्टवाला लेग दिसला पाहिजे, लेफ्टकडून टर्न केलं की राईटवाला. ओके, याच्यामध्ये प्रचंड आपल्याला पोटाला कमरेला स्ट्रेचिंग होतं आहे, ते आपल्याला फील करायचं आहे या पद्धतीने. हे सुद्धा तुम्हाला रोज कंटिन्यू 1 मिनिट करायचं आहे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला अंतर वाढवायचं आहे, 60 घ्यायचं. याच्यामध्ये आपल्याला तोच बॉल खालून घ्यायचा, फॉरवर्ड बेंडिंग करून बॅक बेंडिंग करून पूर्ण पाठी द्यायचं या पद्धतीने. पूर्ण पोटाला जे काय ताण होतोय तो पूर्ण आपल्याला फील करायचं आहे या पद्धतीने. कंटिन्यू करा. खालून घ्यायचं आहे, वरती द्यायचं आहे, पूर्ण थ्रोटला नाभीला जे काही स्ट्रेचिंग होत आहे ते फील करायचं आहे. रिलॅक्स. नेक्स्ट याच्यामध्ये आपल्याला दोन्ही हात वरती घ्यायचे, पाय जास्तीत जास्त पाठी घ्यायचं आहे या पद्धतीने. कंटिन्यू 1 मिनिट करायचं तुम्हाला रोज. जे काय स्ट्रेचिंग होतं ते आपल्याला पूर्ण फील करायचं आहे. मागचा पाय जास्तीत जास्त पाठी घ्यायचं आपल्याला, पुढचा पाय नीमध्ये फोल्ड करायचं. रिलॅक्स. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये जास्तीत जास्त अंतर घ्यायचं आहे, दोन्ही हात साईडला घ्यायचे, opposite hand opposite leg touch करायचं. 1 2, परत उजवा हात उजवा पाय टच करायचं आहे. 3, परत डावा हात डावा पाय, 4. कंटिन्यू करा. 1 2 3 4. हे सुद्धा तुम्हाला रोज 1 मिनिट करायचं आहे. 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4. या पद्धतीने जे काय स्ट्रेचिंग होत आहे ते पूर्ण फील करा.
रिलॅक्स. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला पाय वरती घ्यायचा आहे, पोटाला दाब द्यायचा या पद्धतीने. 1 2 कंटिन्यू करा 1 मिनिट. पोटाला दाब द्यायचा, पाय वरती उचलायचा जास्तीत जास्त. 1 2 कंटिन्यू करा. जे काय स्ट्रेचिंग होते ते पूर्ण फील करायचं. रिलॅक्स. नेक्स्ट आपण मॅटवरती झोपून पाहूया. ही आसने सुद्धा पोट कमी करण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. चला तर मग पाहूया. आपण दोन्ही पाय वरती उचलल्यावरती आपल्याला बॅक पेन होऊ शकतो, म्हणून आपल्याला दोन्ही हात नेहमी हिपच्या खाली ठेवायचे. दोन्ही पाय वरती अप करा आणि राऊंडमध्ये फिरवायचे आपल्याला क्लॉकवाईज ह्या पद्धतीने. हे आसन सुद्धा तुम्हाला पोट कमी करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. या आसनाने तुमच्या पोटावरती इथे प्रचंड प्रमाणात ताण येतोय, तो आपल्याला पूर्ण फील करायचा आहे या पद्धतीने. तुम्ही क्लॉकवाईज 10 करा, अँटी क्लॉकवाईज 10 या पद्धतीने. याने सुद्धा तुम्हाला प्रचंड प्रमाणात स्ट्रेचिंग होते पोटावरती, ते आपल्याला पूर्ण फील करायचं आहे या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये दोन्ही पाय आपल्याला नीमध्ये फोल्ड करायचे, दोन्ही हाताने नेकला पकडायचं या पद्धतीने, अपोजिट नी आणि एल्बो स्ट्रेच करायचं. कंटिन्यू करा फास्ट, 30 सेकंड कंटिन्यू करायचं या पद्धतीने. याने सुद्धा तुमच्या पोटावरती प्रचंड प्रमाणात ताण येतो, तो पूर्ण आपल्याला फील करायचं. हे आसन सुद्धा तुम्हाला पोट कमी करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे, त्यामुळे रोज करायचं तुम्हाला. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पाय नीमध्ये फोल्ड करायचे त्या पद्धतीने दोन्ही हात वरती नमस्कार स्थितीमध्ये डीप श्वास भरत उठायचं, पोटाला दाब द्यायचा या पद्धतीने. हे आसन सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. इथे प्रचंड प्रमाणात पोटाला आपल्याला स्ट्रेचिंग होते, ते फील करायचं या पद्धतीने. याचे तुम्हाला रोज 10 काउंट करायचे या पद्धतीने. पुढे वाका, पोटाला दाब द्या. या पद्धतीने तुम्हाला असे 10 काउंट करायचे. पुढे पोटाला दाब द्यायचं. हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे पोट कमी करण्यासाठी.
रिलॅक्स. या पद्धतीने तुम्हाला रोज 10 10चे 2 सेट करायचे. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये परत आपल्याला दोन्ही हात हिपच्या खाली घ्यायचे. जेव्हा जेव्हा आपण दोन्ही पाय सोबत उचलतो तेव्हा आपल्याला दोन्ही हात नेहमी हिपच्या खाली ठेवायचे, कारण की आपल्याला दोन्ही पाय वरती उचलल्यावरती बॅक पेन होऊ शकतो. बॅक पेन होऊ नये म्हणून आपल्याला काळजी घ्यायची. ओके, दोन्ही पाय पोटावरती घ्या, राऊंडमध्ये फिरवा क्लॉकवाईज या पद्धतीने. हे सुद्धा तुम्हाला 10 वेळा क्लॉकवाईज फिरवायचे. 4 5 याने सुद्धा आपल्या पोटावरती प्रचंड प्रमाणात ताण येतो. 7 8 9 10 अँटी क्लॉकवाईज सुद्धा 10 करायचे या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये तुम्हाला मॅटवरती झोपायचं या पद्धतीने दोन्ही हात वरती घ्या. रोज तुम्ही व्हिडिओ पाहत पाहत सुद्धा माझ्यासोबत करू शकता. या पद्धतीने पायवरती उचलायचं, पोटाला दाब द्यायचा या पद्धतीने. कंटिन्यू करा 1 मिनिट. व्हिडिओ पाहत पाहत माझ्यासोबत तुम्ही रोज करू शकता या पद्धतीने आणि तुमचं वाढलेलं पोट लवकर कमी करू शकता. रिलॅक्स. या पद्धतीने तुम्हाला 1 मिनिट करायचं आहे रोज. नेक्स्ट पाहूया. नेक्स्ट आपल्याला नौका आसनमध्ये यायचं आहे. दोन्ही हात वरती, डीप श्वास भरत आपल्याला upper body lower body 30 30 up करायचं आहे. पोटावरती जो ताण येतोय प्रचंड प्रमाणात तो आपल्याला फील करायचा आहे. चला डीप श्वास भरत वरती होल्ड करा 30 सेकंड. या पद्धतीने नजर समोर होल्ड करा. हे तुम्हाला रोज 2 वेळा करायचं आहे. 30 30 सेकंड होल्ड करायचं आहे. या आसनाने प्रचंड प्रमाणात आपल्याला पोटावरती जो काय ताण येतोय तो पूर्ण फील करायचा आहे या पद्धतीने. रिलॅक्स. आपण एकदा पाहिलं, तुम्ही रोज दोनदा करायचं आहे. नेक्स्टमध्ये आपल्याला या पद्धतीने दोन्ही पाय समोर घेऊन बसायचं. थोडेसे पाय वरती आपल्याला घ्यायचे 30 या पद्धतीने. इकडे बॉल आपल्याला फील करायचं, घ्यायचं, त्या बाजूला ठेवायचं, परत इथून घ्यायचं, इकडे ठेवायचं. याने सुद्धा तुमच्या पोटावरती प्रचंड प्रमाणात ताण येतो, तो पूर्ण फील करा. 30 सेकंड कंटिन्यू करा.
रिलॅक्स. नेक्स्ट मॅटवरती झोपायचं परत. दोन्ही हात हिपच्या खाली घ्या, दोन्ही पाय आपल्याला मॅटला टच करायचे, दोन्ही पाय आपल्याला मॅटच्या वरती 30 उचलायचे, अप डाऊन करायचे या पद्धतीने. 10 10चे 2 सेट करा. जे काही टमीवरती ताण येतोय प्रचंड प्रमाणात तो फील करायचा या पद्धतीने. तुम्हाला याचे 2 सेट करायचे 10 10चे. 2 3 4 5 6 7 8 9 10. Again 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. सुद्धा प्रचंड प्रमाणात इथे आपल्याला पोटावरती ताण येतोय. नेक्स्टमध्ये दोन्ही हात वरती घ्यायचे, उठायचं आहे, हाताची पायाची बोटं टच करा या पद्धतीने. याचे सुद्धा तुम्हाला रोज 10 काउंट करायचे. 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स.
रोज तुम्ही हा व्हिडिओ लावून सुद्धा व्यायाम करू शकता आणि रोज तुम्हाला हा व्यायाम करून तुमचं डिलिव्हरीमध्ये वाढलेलं पोट लवकर कमी करायचं. मी सुद्धा हाच व्यायाम प्रकार करून माझं डिलिव्हरीमध्ये वाढलेलं पोट कमी केले. नंतर भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.